अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याची सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठलीही व्यक्ती सुटली नाही आहे. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा एकदा तरी संकट, दुःख, त्रास, अडचणी ह्या येतात म्हणजे येतातच आणि अशा प्रकारे येतात की अक्षरशः आपल्याला हतबल करून टाकतात. आपला आत्मविश्वास पूर्णपणे खच्ची करून होऊन जातं. अक्षरशः हार मानतो त्या संकटांपुढे आपण आणि हार मांडल्यानंतर आपण काय करतो, स्वामींच्या मार्गात असो किंवा नसो, त्या प्रत्येकांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की आपल्या आयुष्यात ज्यावेळेस संकट, त्रास, अडचणी येतात, प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, कारण की कोणतीच अशी एक व्यक्ती नाही आहे की जिच्या आयुष्यामध्ये कुठली समस्या, त्रास, संकट नसतील, अडचणी नसतील. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तरी टप्पा येतोच की त्यावेळेस खूप सारे संकट, समस्या, अडचणी अक्षरशः एका मागोमाग येतात आणि आपण अक्षरशः हतबल होऊन जातो, हात टेकतो त्या समस्यांपुढे आणि काय करतो शेवटी देवासमोर किंवा स्वामींसमोर आपण हतबल होऊन काय म्हणतो की बा स्वामी महाराज मी दमलो आहे, थकलो आहे, या समस्यांना, संकटांना तोंड देऊन आता मी हार मानतो आहे, जीवनाला वैतागलो आहे अक्षरशः, आता यापुढे काय ठरवायचं असेल ते तुम्हीच ठरवा. अक्षरशः खूप लोक या समस्यांना, अडचणींना, मग ते कौटुंबिक असेल, सामाजिक असेल किंवा नोकरी ठिकाणी असेल, कुठलीही समस्या अडचण असेल त्याला एवढं अक्षरशः वैतागून जातात, त्या त्रास अक्षरशः सहनशक्ती संपते आणि अक्षरशः आत्महत्या करण्याला ते प्रवृत्त होतात. तर नक्कीच मी सांगू इच्छिते त्या प्रत्येकाने आजचा व्हिडिओ मनापासून बघावा आणि नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये अशी कोणी व्यक्ती असेल, भले तुमच्या आयुष्यात संकट त्रास नसतील, तर नक्कीच भविष्यकाळामध्ये ती कंडिशन येऊ नये आणि आली तरी कसं ती हँडल करावी. त्याचबरोबर आपले मित्रमंडळी, नातेवाईक, शेजारी, आप्तेष्ट कोणी असेल त्यांच्या आयुष्यात काही अशा त्रास संकट चालू असेल तर नक्कीच त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवा. नक्कीच तुम्हाला सांगते थोडंफार पुण्य तुम्हाला सुद्धा लाभेल या गोष्टींचं. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम आता स्वामींच्या मार्गात मी आहे तरी सुद्धा माझ्या आयुष्यात संकट, त्रास, अडचणी या चालू आहेत आणि मी त्यासाठी म्हणजे स्वामींना तुम्ही रडगाणं करून दमला आहात, थकला आहात, अक्षरशः स्वामी महाराज तुम्हीच आता काय ते माझ्या आयुष्याचा सोक्षमोक्ष लावा, मी आता तुमच्यावर सगळं सोपवलं आहे असं खूप जण म्हणतात. कारण की मी असं नाही म्हणत, मी प्रत्येकाला सांगेल, मी असं नाही म्हणणार की स्वामींच्या मार्गात आल्यावरती तुम्हाला कुठे संकट, त्रास, अडचणी येणार नाहीत, येणारच, नक्कीच येणार. पण मी एक सांगते, आपली जर सेवा अखंडपणे चालू आहे, स्वामींवर पूर्ण विश्वास आहे, स्वामींचे प्रत्येक उपाय तोडगे सणवारांनुसार सर्वांनुसार आपण जर उपाय तोडगे करत असाल तर नक्कीच सांगते तुमच्या पाठीशी सदैव स्वामी महाराज असणारच. आज अडचणी आणणार, अडचणी, समस्या, त्रास, संकट हे स्वामी महाराज कधीच आपल्यासाठी आणत नाही, कुठलीही देवता आणत नाही. हे आपल्या प्रारब्धाचे भोग आहेत. मागच्या सात जन्माचे, मागच्या एक जन्म नाही, मागच्या सात जन्माचे तुम्ही जे वाईट कर्म केले आहेत त्या सगळ्याचा हिशोब तुम्हाला या जन्मात चुकता करायचा असतो. आणि त्या मागच्या सात जन्मात तुम्ही कोणाला त्रास दिला असेल, कोणाची छळ केला असेल, कोणाचं कपट केलं असेल, काहीतरी गोष्टी वाईट केली असेल, त्याच गोष्टीची परतफेड तुम्हाला या जन्मात द्यायची असते. म्हणून कुणीही स्वामींच्या मार्गात आल्यावरती खूप जण असं म्हणतात की नाही, स्वामींच्या मार्गात आल्यावरती सगळे संकट, त्रास, अडचणी जास्त प्रमाणात यायला लागले. अरे स्वामी महाराज कसे तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, त्रास आणतील? काहीतरी म्हणजे आपण विचार करताना सुद्धा एक तारतम्य असायला हवं. आपण देवांवरती कधीच आपण म्हणजे दोष नाही देऊ शकत की तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात खरा म्हणजे वाईट झालं नाही. मी मग खूपदा म्हटलं आहे, चुकत असेल तर फक्त मनुष्यच चुकणार, देव चुकत नाही. देव कुठलाही देव कोणाचं वाईट करायला बसलेला नाही आहे. ते फक्त बघतात की तुम्ही किती निष्ठेने, श्रद्धेने, आत्मविश्वासाने तुम्ही माझ्यावर किती श्रद्धा ठेवून कुठलाही स्वार्थ न ठेवता सेवा करत आहात. नामस्मरण असेल, मग कुठलीही इष्टदेवता असेल किंवा स्वामी समर्थ महाराज असेल, ते प्रामाणिकपणे असायला असेल तर नक्कीच तुम्हाला नक्कीच देव लवकर पावतो आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात जे काही संकट, त्रास, अडचणी आहे ते चुटकीने लगेच, मी म्हणणार नाही की ते पूर्णपणे बऱ्या होतील, नाही, ते बरं होण्यासाठी त्या सगळ्या संकट त्रासामधून तुम्हाला योग्य ते मार्ग स्वामी महाराज दाखवतील आणि त्यातून हळूहळू तुम्हाला ते बाहेर काढतील. फक्त एवढंच आहे, म्हणतात ना जिथे हात जायचे तिथे बोटा बोट गेलं, अशी तुमची कंडिशन होऊ शकते स्वामींच्या मार्गात आल्यावरती. म्हणजे त्याची झळ तुम्हाला जास्त पोहोचणार नाही संकटांची, त्रासांची. आता ज्या वेळेस आपण स्वामींच्या मार्गात सुद्धा आहोत आणि तरी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये संकट, त्रास आहेत आणि तुम्ही हतबल झाले आहात, आयुष्याला कंटाळले आहात की नाही आता मला सहन होत नाही आहे, मी आता याच्या पुढे म्हणजे अक्षरशः दमलो आहे, स्वामी महाराज तुम्हीच काय ते ठरवा. तर यावेळेस तुम्हाला खरंच सांगते, यावेळेस आपलं इथे काय चुकतं माहिती का? म्हणजे तुम्ही म्हणता ना की बा मी स्वामींची म्हणजे परान्न वर्ज्य केलं आहे किंवा मी इतर कुठल्या गोष्टी खात नाही किंवा नियमाने मी रोजची सेवा करते आहे, सगळ्या गोष्टी करते आहे, पण एकदा तुम्ही तुमच्या अंत अंतर्मनामध्ये तुम्ही झाकून बघितलं आहे का? कुठेतरी प्रत्येक मनुष्याच्या मध्ये एक प्रकारे एक वाईट गोष्ट असते, ती म्हणजेच काय? मीपणा, म्हणजेच काय? अहंकार. अहंकार हा व्यक्तीला खूप म्हणजे म्हणतात ना आयुष्यामधून अक्षरशः उठवून टाकेल अशा प्रकारचा वाईट गोष्ट म्हणजे काय? अहंकार, मीपणा. म्हणतात ना खूप जण अशी असतात की बा स्वामींच्या मार्गात येतात, स्वामी सेवा करतात, सगळ्या गोष्टी करतात, पण काही काहींना काय होतं, स्वामींच्या मार्गात आल्यावर सुद्धा मी सेवा करतो आहे, माझ्यामुळे त्याचं चांगलं झालं, मी त्याला मार्ग सांगितला, मी असं केलं, मी ही सेवा करतो, मी हे करतो, मी ते करतो, मीपणा, हा मीपणाच तुम्हाला नडतो. आणि मी तुम्हाला एकच सांगते की स्वामी समर्थ महाराजांनी हेच सांगितलेलं आहे. मग तुम्ही स्वामींच्या मार्गात असा किंवा नसा, नसल्यावर सुद्धा खूप लोकांच्या मनामध्ये अहंकार असतो. मी त्याला पैसे दिले, माझ्यामुळे तो आज हे करतो आहे, मी त्याला हे केलं, माझ्यामुळे तुमचं सगळं काही चांगलं चालू आहे, हे झाला अहंकार, मीपणा. मी तुम्हाला एकच सांगते आहे की इथे आलेला प्रत्येक मनुष्य हा जो कोणी आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या मनुष्यामध्ये काही ना काहीतरी अहंकार, वाईट गोष्ट हे असतेच, पण मीपणा, अहंकार खूप मोठी वाईट गोष्ट आहे. जर तुम्ही अध्यात्मात आहात, स्वामींच्या मार्गात आहात, तर तुम्ही अहंकार सोडून द्या, कम्प्लिटली सोडून द्या. अहंकार जर तुम्ही मुळातून नष्ट केला तुमच्यातून, तर स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलं आहे, तू तुझ्यामधला अहंकार, मीपणा तू संपवून टाक, मग माझ्यामधलं सामर्थ्य तुझ्यामध्ये येण्यासाठी काही जास्त वेळ लागणार नाही. कारण की मी एकच सांगते, खूप लोकांचा असाही प्रश्न असतो की ताई काही व्यक्तींना खूप लवकर अनुभव होतो, अनुभव येतो काही गोष्टींचा, उपाय तोडग्यांचा किंवा सेवेचा, मग आम्हालाच का वेळ लागतो आहे, आमचे प्रश्न का सुटत नाही आहे, कुठेतरी आता आम्हाला असं वाटतं की आता आम्ही सेवा बंद करावी, आम्ही कंटाळलो आहेत, असे सुद्धा प्रश्न असतात. तर त्या व्यक्तींना मी एक सांगते, आधी तुम्ही तुमचं अंतर्मन चेक करा, ते आधी बघा, पडताळून बघा की आपण किती मनामध्ये वाईट विचार घेऊन, तिरस्कार घेऊन, अहंकार घेऊन म्हणजे जगतो आहे रोजच्या जीवनामध्ये. फक्त पंधरा मिनिटांची सेवा करायची आणि बाकीचे जे घंटे आहेत तेवढा घंटाभर एकमेकांचं उणं दुणं बोलणे, तिरस्कार करणे, मीपणा, अहंकार, हे सगळ्या गोष्टी किती तुमच्यात भरलेल्या आहेत ते तुम्ही आधी बघा. मी खरंच सांगते, मीपणा बाजूला करा. स्वामी समर्थांचं जे काही सामर्थ्य आहे, जे काही तुम्हाला वाटतं की स्वामी तुमचं ऐकावं, तुमचं चांगलं करावं, ते नक्कीच तुमचं लवकरात लवकर होऊ शकतं. ते फक्त जे स्वामींमध्ये आणि तुमच्यामध्ये जी गोष्ट आहे जी तुमच्यामध्ये दुरावा निर्माण करते आहे ती म्हणजे आहे अहंकार. अहंकार हा खूप वाईट गोष्ट आहे, नक्कीच तो अहंकार दूर करा, सगळं आयुष्यात काही चांगलं होईल. आणि अजून एक सांगते मी तुम्हाला गोष्ट, नक्कीच तुम्हाला जर तुम्ही आयुष्याला कंटाळले आहात, वैतागले आहात, तर त्यासाठी मी खरं सांगते, कधीतरी पौर्णिमा अमावस्येला सेवा करण्यापेक्षा, म्हणतात ना बा पंधरा दिवसातून एकदा, आठवड्यातून एकदा सेवा करण्यापेक्षा रोज स्वामींच्या नामात दंग होऊन जा. अक्षरशः तुम्ही, स्वामी असेही म्हणतात की तू माझ्या नामामध्ये दंग होऊन जा. अक्षरशः निस्वार्थपणे मीपणा, अहंकार सोडून तू माझ्यामध्ये, तू माझ्या नामामध्ये, सेवेमध्ये अक्षरशः दंग होऊन जा, त्याच्यामध्ये रमून जा, मग माझ्यातलं सामर्थ्य तुझ्यामध्ये यायला जास्त वेळ लागणार नाही. हे स्वामींचं वाक्य सुद्धा आहे. म्हणून सांगते की बा ज्यांच्यामध्ये मीपणा आहे, अहंकार आहे, सेवा करून पारायण करून सुद्धा त्यांना स्वामी महाराज कधीच जवळ करत नाही. मग तुम्ही कितीही पारायण करा, चार चार तास करा किंवा दिवसभर स्वामी स्वामी जप करा, त्याचा काही फायदा होणार नाही. फक्त थोडा वेळ सेवा करा, मन स्वच्छ ठेवा, कुणाबद्दल उणं दुणं म्हणजे तिरस्कार बाळगू नका, मनामध्ये अहंकार ठेवू नका. अजून एक सांगते, आपण सेवा करतो, प्रत्येक जण स्वामींच्या मार्गात आहे, प्रत्येकाला सेवा करायची आहे, प्रत्येक जण सेवा करतो सुद्धा. पण ज्या वेळेस आपण एका चार चौघामध्ये जातो येतो किंवा केंद्रामध्ये मठामध्ये जातो, त्यावेळेस कुठलाही मीपणा बाळगू नका. जर आपल्याला एखादा सेवेकरी भेटला, तो पण स्वामींच्या मार्गात आहे, तर एक आनंद वाटला पाहिजे की नाही अरे आपलेच आपलेच म्हणजे एक नातलग नाही का, जीवलग भेटल्यासारखं असं वाटतं, किंवा स्वामींचा सेवेकरी आहे आणि प्रसन्नता वाटली पाहिजे, नाही खरंच स्वामींचा सेवेकरी भेटला म्हणजे मनामध्ये म्हणतात ना प्रत्येकामध्ये देव दिसला पाहिजे, प्रत्येकामध्ये चांगुलपणा दिसला पाहिजे. आपल्या म्हणतात ना की आपण बघू तशी सृष्टी आहे, त्यामुळे दृष्टी तशी सृष्टी, त्याप्रमाणेच तुम्हाला म्हणते आहे की बा आपली नजर बदला, आपल्या मनातला जो काही अहंकार मी पण आहे की मी एवढी सेवा करते, मी एवढं करते, चार चौघामध्ये त्याचा तुम्ही ढिंडोरा पिटू नका की मी पण एवढं मी तेवढं नाही आहे. ते सगळं करता आणि करविता आपले स्वामी समर्थ महाराज आहे. तुम्ही कोणी नाहीत, मी काय तुम्ही काय कोणी नाही आहेत. आज मी तुम्हाला सेवा सांगते आहे, कुठेतरी मला स्वामींनी कुठेतरी सद्बुद्धी दिली की नाही, म्हणजे म्हणजे कुठेतरी सुचलं की नाही आपण आपल्या अनुभवाला त्या सेवेचा, त्या उपाय तोडग्यांचा, तर आपण पण इतरांना सांगावं, इतरांचंही भलं व्हावं. म्हणून ही विचार सुचणे, सद्बुद्धी सुचणे सुद्धा म्हणजे काय, स्वामींनीच ते सुचवलं, नाहीतर मला सुचलं सुचलंच नसत्या. स्वतःहून तर कोणाला काही गोष्टी सुचत नाही. म्हणून मी सांगते की करता आणि करविता सगळे स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या फक्त आणि फक्त सगळ्या परमेश्वराच्या इच्छेने सुरू आहेत. तुम्ही आणि मी फक्त एक आपण म्हणतात ना की बा कठपुतली आहोत. आपल्याला त्या गोष्टी मनामध्ये येणे, आपण त्या गोष्टी करणे, हे सगळं घडवणारे आपल्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि मी एक सांगू इच्छिते तुम्हाला, नक्कीच आपली अखंड नित्यसेवा ही चालूच ठेवा. पंचमहायज्ञ, पितरांची सेवा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा चालू ठेवा. त्यांच्या नामात दंग होऊन जा. एका माळेने काही सुद्धा होणार नाही. ठीक आहे, तुम्ही नवीन हा मार्ग नवीन मार्गामध्ये आले आहात, तुम्हाला माळ धरता येत नाही आहे किंवा तुमचं लवकर मन एकाग्र होत नाही आहे जप करताना, एक माळ करा, पण हळूहळू त्या माळेमध्ये वाढ करत चला. कारण की आपल्या परमपूज्य गुरुमाऊली असेल किंवा त्यांनी सांगितलं आहे, आपल्या मार्गात पण सांगितलं आहे की जर तुम्ही अकरा माळी जप श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय रोज वाचले, पंचमहायज्ञ रोज केलं, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र केलं आणि बारा तुम्ही बारानुसार त्या देवी देवतांची से सेवा असेल, सणावारानुसार उपाय तोडगे असेल जर करत असाल तर नक्कीच तुम्हाला कुठल्याही आयुष्यात प्रश्न राहणार नाही. आणि नित्यसेवा ही अशी सेवा आहे जी जर तुम्ही अखंडपणे दिवसभरात कधीही करू शकता, त्याला काही सुद्धा वेळेचं बंधन नाही आहे. तर तुम्ही सकाळ पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही करू शकता, त्या सेवेला काही बंधन नाही. पण नक्कीच मी सांगू शकते त्यामध्ये खंड नाही पडला पाहिजे. अशी एक आपुलकी म्हणजे ओढ लागली पाहिजे, अरे माझी आज सेवा राहिली, मला सेवा करायची आहे, ही ओढ वाटणे. जाता येता अंतर्मनामध्ये कुठल्याही प्रकारचं मनामध्ये काही विचार नाही, तर फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा आपल्या अंतर्मनामध्ये ते नामस्मरण सुरू राहणे, अचानकपणे आपल्या मनामध्ये नामस्मरण येणे, हीच म्हणजे काय स्वामींप्रती ओढ आहे. आणि कुठेतरी आपली जी भक्ती आहे ते स्वामींपर्यंत पोहोचत आहे. त्याच्यामुळे नकळतपणे का होईना इतर कुठलाही विचार, कुठलेही म्हणतात ना गाणे वगैरे काही इतर गोष्टी आपल्या मनात येण्यापेक्षा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण आपल्या अंतर्मनात सुरू होणं. आणि तुम्हाला खरंच सांगते, मनापासून अंतर्मनातून जर तुम्ही स्वामींना हाक मारली, नामस्मरण उठता बसता कामं करताना चालता बोलता जर करत असाल तर स्वामी महाराज कुठल्याही रूपात येऊन तुम्हाला दर्शन देणार म्हणजे देणारच. आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात काही संकट त्रास चालू असतील तर सगळं काही म्हणतात ना आपला योगक्षेम स्वामींच्या चरणी तुम्ही म्हणजे तुम्ही नतमस्तक होऊन जा, अक्षरशः समर्पित करा पूर्णपणे स्वतःला. आणि स्वामी महाराज तुम्ही स्वतः ठरवा तर काय करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट मी सांगू इच्छिते, जे स्वामींच्या मार्गात आहेत ना त्यांनी घाबरायचं काही कारणच नाही आहे. तुम्ही रोज स्वामींची नित्यसेवा करता, पंचमहायज्ञ करता, इतर कुलदेवी कुलदेवतांची सेवा करता, सगळं काही करता, मग तुम्ही घाबरायचंच नाही. तुमच्या मनामध्ये हा विचार आलाच नाही पाहिजे किंवा माझं कसं होईल, माझ्या आयुष्यात हे संकट आलं तर मी काय करू.
प्रश्नच नाही. तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचारू शकत नाही, कारण की तुम्हाला एवढा विश्वास हवा की आपण कोणाच्या मार्गात आहोत आणि कोणाची सेवा करतो आहेत. परब्रह्म साक्षात ब्रह्मांड नायकाची सेवा करतो आहेत आपण. मग ते आपल्या पाठीशी असताना, त्यांचा वरद हस्त आपल्या पाठीशी असताना, त्यांचं नामस्मरण, त्यांची सेवा आपण रोज अखंडपणे करतो ना, मग तेवढा विश्वास पाहिजे. शंभर टक्के नाही, एक लाख टक्के विश्वास हवा की नाही मला चांगलंच होणार, मी सुखी आहे, समाधानी आहे, स्वामींच्या आशीर्वादाने माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं चालू आहे. कारण की संकट, त्रास हे येतच असतात, कारण की ती आपली परीक्षा असते. ती परीक्षा बघण्यासाठीच की आपण डगमगतो, त्या सेवेपासून दूर जातो, स्वामींच्यापासून दूर जातो, की स्वामींच्या सेवेमध्ये अजून जास्त दंग होतो. हे जास्त महत्वाचं आहे. आणि आपली एकाग्रता पाहिजे की नाही, मी स्वामींच्या मार्गात आहे, स्वामी सेवा करतो, माझं काहीच वाईट होणार नाही, जर भले संकट त्रास आले तर नक्कीच मला स्वामीच मार्ग दाखवणार, हा विश्वास असायला हवा. आणि आपलं अंतर्मन साफ असायला हवं. सगळ्यात महत्वाचं, आपल्या मनातला जो काही मीपणा, अहंकार आहे तो दूर करा, नष्ट करून टाका. तो एकच द्वंद्व आहे तुमच्या आयुष्यामध्ये जो स्वामींना आणि तुम्हाला तो दूर ठेवतो आहे अक्षरशः. म्हणून सांगते की अहंकार खूप वाईट गोष्ट आहे, ती दूर करा. एखाद्याचं काही चांगलं होणार असेल तर त्याच्यापर्यंत ती माहिती पोहोचवा, ती सेवा सांगा. हे झाला आप-, आपलेपणा, म्हणजे एखाद्याचं चांगलं होणं, भलं होणं. मी एक सांगते बा, पण मला तरी अनुभव आहे, स्वामींच्या मार्गात आल्यावरती आपल्यामध्ये इतका इतकं म्हणजे चेंजेस होतात ना की बा आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये एक प्रकारे नरमाई येऊन जाते. कोणाबद्दल जर कोणी आपल्याला काहीतरी बोललं केलं तर आपल्याला पटकन राग येत नाही, जर आपली सेवा खरी असेल तर. आणि त्यात आपल्या मना-, आपल्या मनामध्ये मीपणा जर असेल तर मीपणा सुद्धा हळूहळू नष्ट होतो आपल्या सेवेने. नक्कीच सांगते, कारण की मीपणाने खूप लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे, खूप लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. नक्कीच हे तुमच्या पण आयुष्यात घडू नये वाटत असेल तर नक्कीच रोज निरंतर अखंडपणे स्वामींची सेवा करत चला, स्वामींच्या मार्गात राहा, त्यांच्या नामात दंग होऊन जा, कोणाबद्दलही तिरस्कार बाळगू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींच्या मार्गात आहात, सेवा करताय तर कुठलाही मनामध्ये शंका, प्रश्न नाही पाहिजे की माझं कसं होणार, कारण की सगळे करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा, माझ्या ठाई आता मीपणाची नसेची. म्हणजेच करता आणि करिता स्वामी महाराज आहेत, त्याच्यामुळे मला त्याची काही सुद्धा चिंता नाही आहे की माझं कसं होईल. नक्कीच या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि आपलं अखंडपणे सेवा करत चला. तर आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.